भारतातील प्रमुख अ, पर्वतरांगा. अ, तर या साईडला पश्चिम किनारपट्टी, त्याला आपण पश्चिम घाट म्हणतो किंवा सह्याद्री पर्वत म्हणतो आणि या साईडला येते पूर्व घाट. ठीक आहे. अ, जर उत्तरेकडून लक्षात ठेवायचं तर उत्तरेला आपल्याला हिमालय आहे, तर हिमालयाचे आपण पार्ट पाडतो. तर सर्वात पहिलं काराकोरम, त्याच्याखाली लडाख, त्याच्याखाली जास्कर, त्याच्याखाली पीरपांजाल आणि एकदम खाली जे येते शिवालिका रांग येते. ठीक आहे. तर याचा क्रम कसा लक्षात ठेवायचा? कालजा पिशी लक्षात ठेवायचं. कालझा पिशी, कालजा पिशी म्हणजे काय? तर काराकोरम, लडाख, झास्कर, पीर पांजाल आणि शिवालिका. ठीक आहे. त्याच्यानंतर राजस्थानमध्ये येतो अरवली पर्वतरांग येते आणि महाराष्ट्रात जर पाहायला गेलं तर सर्वात उत्तरेला सातपुडा, त्याच्याखाली सातमाळा, अजिंठा, त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट आणि एकदम खाली शंभू महादेव डोंगररांग. अ, तर सात या रांगेदरम्यान तापी नदी वाहते, या रांगेदरम्यान गोदावरी नदी वाहते आणि या रांगेदरम्यान भीमा नदी वाहते. ठीक आहे. आणि या या साईडला एक क्रम लक्षात ठेवून टाकायचा. तर गारो, खासी, जयंतिया, बरेल, नागा, पटकाई बुम. ठीक आहे. तर या टेकड्या आहेत, याच्यावर एकदा पी वाय क्यू. ठीक आहे. Thank you so much.